आयुष्य हे डॉक्टरांच्या गोळ्या घेऊन नाही तर मित्रांच्या टोळ्या घेऊन जगायचं असतं, ही म्हण सार्थ ठरवली आहे या काकांनी. आपल्या स्टायलिश बॉडीने या काकांनी भल्या भल्या तरुणांना आपला फॅन बनवलंय. कोपरगाव येथे पार पडलेल्या बॉडी बिल्डिंग स्पर्धेला या काकांनी गाजवलंय. 65 वर्षांचे भरत कुमार उदावंत यांच्या फिटनेसने सगळ्यांच्याच भुवया उंचवल्यात. ज्या वयात लोक डॉक्टरांच्या गोळ्या घेऊन जगतात, ब्लड प्रेशर, शुगर, हार्ट अटॅकसारख्या आजाराने त्रस्त असतात, अशा वयात भरत कुमार काका तरुणांच्या गळ्याचे ताईत झालेत. काकांच्या डोक्यावरचे केस पांढरे झालेत, पण विशीतल्या एखाद्या तरुणालाही लाजवेल अशीच त्यांची बॉडी आहे. वयाच्या 65व्या वर्षी काकांनी आपली बॉडी किती मेंटेन ठेवली आहे हे पाहून त्यांचे प्रतिस्पर्धी तरुणही आश्चर्यचकित झालेत. काकांच्या प्रत्येक पोजवर उपस्थितांनी भरभरून दाद दिली. काका वयाने ज्येष्ठ नागरिक आहेत, पण आजही अगदी तारुण्यात आपली शरीर संपदा गमावणाऱ्या कित्येकांसाठी ते आदर्श आहेत. आपण ठरवलंच तर काहीच अशक्य नाही याचं मूर्तिमंत उदाहरण भरत कुमार उदावंत आहेत. Bureau report, Saam TV news, Kopargaon.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.